बस पकडा पकडा.
चालू झालं.
हा
बस.
राम घ्या लांबून घ्या जरा.
हां.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान, पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरात तोची दिवाळी दसरा. श्री वारकरी प्रबोधन महासमितीच्या माध्यमातून सालाबाद प्रमाणे थोडं बसून घ्या म्हणजे हा श्री वारकरी प्रबोधन महासमिती महाराष्ट्र राज्य या अंतर्गत सालाबाद प्रमाणे श्री पांडुरंग पालखी हा सोहळा हरिभक्त परायण गुरुवारी आमचे रामेश्वर महाराज शास्त्री यांच्या आशीर्वादाने मुंबईतल्या पुण्यनगरीला, मुंबईतल्या सगळ्या लोकांना, कामगारांना, अनेक पंथाच्या, जातीच्या, व्यवस्थेच्या लोकांना दिंडीचं स्व त्यांना सांगा ना फोन, दिंडीचं स्वरूप कळावं या माध्यमातून त्यांनी दोन हजार एक साली पांडुरंग पालखी या नावाचं फार मोठं, पूर्वी कॉटन ग्रीन ते शिवाजी पार्क होतं, पण आता त्यांनी वडाळा केलेलं आहे.
हां. हं.
अतिशय चांगलं. म्हणजे कॉटन ग्रीन राम मंदिर पासून जी आपली चालत पालखी निघते ती प्रति पंढरपूर वडाळा या ठिकाणी चार पाच तासाचं जे अंतर आहे, सकाळी साधारण दहा वाजता निघते, रात्री दुपारी दोन वाजेपर्यंत पोहोचले. तिथं अन्नभोजन असतं, महाप्रसाद असतो. ज्या काही मान्यवर दिंडी आहेत ज्यांचं समाजासाठी, वारकऱ्यांसाठी, संप्रदायासाठी जे काम आहे त्यांना त्यांचा पुरस्कार असतो, थोडक्यात त्यांच्याकडून शाबासकी मिळते. अशा प्रकारचं मोठं कार्य चालू आहे आणि त्याचीच प्रचिती आज ह्या पांडुरंग पालखीचे हे जे आमचे सहकारी जे आहेत शंकर पानसरे महाराज, तुमचं नाव काय?
चव्हाण महाराज, विचारे महाराज,
चव्हाण माऊली, आणि हे विचारे माऊली, आणि आमचे हे पोटे माऊली आहेत यांच्या, तर यांच्या कृपा आशीर्वादाने हा सगळा सोहळा आहे.
मोठे महाराज.
हे गेल्या अनेक वर्षापासून माझे तर यांच्याजवळ पंधरा सोळा वर्षापासून परिचय आहे. सातत्याने ह्या पोस्टरच्या माध्यमातून भेटीगाठी होत असतात आणि आमचा सुद्धा इथून मुंबई ते पंढ पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीसच्या अंतर्गत जे काही वारकरी आहेत, मग ते संत ककायाचे असतील किंवा त्र्यंबकेश्वर दिंडी असतील, सगळ्यांचा सोहळा हा एक दिवसाचा तरी आपल्या राम मंदिराला होतो. तर मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो आलेल्या मान्यवरांचं आणि त्यांना पुढील कार्याला शुभेच्छा देतो. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, आणि त्यांच्या कृपेचा अर्थ कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरू दास तुझा. त्याप्रमाणे पांडुरंगाच्या कृपेनं आपलं कार्य चालू आहे. मी जरी साडेचार वर्ष नोकरीवर असलो तरी पण शेवटी वारकरी संप्रदायातलं माझ्या आईवडिलांचा ठेवा माझ्याशी आहे, त्या कृपेनं मला सद्बुद्धी दिली आणि या क्रियेला सहकार्य करायचं सामर्थ्य दिलेलं आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे ते ते अधिष्ठान आहे भगवंताचे. या माध्यमातून ह्या पालखी सोहळ्याला आमचं हा अतिशय प्रचलित सोहळा आहे. नवीन वर्षाचा जानेवारी महिन्याचा पहिला रविवार हे याचं प्रतीक आहे. जर रविवारी एक तारखेला आला तर एक तारखेला होत नाही, त्याच्या पुढच्या रविवारी म्हणजे आठ तारखेला.
एक तारीख जर रविवार आली तर तो दिवस न धरता इतर दिवशी जर रविवार आला तर तो पहिला रविवार, अशा प्रकारचं हे गणित आहे, मला कल्पना आहे. अतिशय छान सुंदर नियोजन आहे. आमचे रामेश्वर शास्त्री महाराज त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम आहे. त्याचप्रमाणे राजाराम निकम माऊली आहे, ज्यांना आपण नाना संबोधतो, त्यांचा पण आशीर्वाद आहे. शिवाय आपले बळवंत आवटे महाराज आहेत खजिनदार, त्यांचंही चांगलं सहकार्य आहे. आता अशा पद्धतीनं एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या माध्यमातून ही सेवा आहे. प्रस्थान बरोबर दहा वाजता होतं. आजपासून त्यांचा एक आठवड्याचा सप्ताह आहे, म्हणजे सप्ताह सुरू झालेला आहे. हा, कालपासून मग चुकलं माझं, पण ह्या संपूर्ण आठवड्यात तिथं सप्ताह आहे आणि त्या सप्त्याची सांगता करून ती पालखी निघते आणि त्या पालखीचं नियोजन प्रति पंढरपूर वडाळा या ठिकाणी समाप्त होते. तिथं मोठा कार्यक्रम असतो, अन्नदान असतं, फार मोठा, फार म्हणजे घोडा रथ वगैरे सगळ्या प्रकारचं नियोजन आपल्याला, म्हणजे थोडक्यात मुंबईतल्या लोकांनी पंढरीची नगरी कशी दुमदुमते, पंढरीचा सहवास त्यांना प्राप्त होतो, अशा पद्धतीचं त्यांना लोकांना कळावं या दृष्टीनं रामेश्वर शास्त्री महाराजांनी हे नियोजन केलंय. तर मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की इथे जे जे सहकार्य करत असेल त्यांना उदंड आयुष्य मिळो, त्यांच्या हातून चांगलं सत्कार्य घडो, त्यांना आरोग्य प्राप्त हो चांगलं आणि अशीच सत्यवान सेवा त्यांच्या हातून घडो ही माऊलीच्या चरणी प्रार्थना. आता माझ्यानंतर माझे आमचे शंकर महाराज पानसरे आहेत, त्यांनी जरा एक शब्द काहीतरी बोलावं.
आपण आता गजरच करायचा.
हा, पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी रोहिदास महाराज अरे भाई बोलो सब संतन की जय.
की जय. जय.
रामकृष्ण.